नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आले आहे थिंक अँड ग्रो रीच हे पुस्तक. विचारकराआणिश्रीमंतव्हा यातील 10 महत्त्वाचे धडे. Napoleon Hill Think and Grow Rich यांचे वैयक्तिक विकासावरील एक शक्तिशाली पुस्तक स्वतःचा यशस्वी व्यवसाय तयार करण्याची इच्छा असलेल्या प्रत्येकासाठी वाचणे आवश्यक आहे. लेखकाने सांगितल्याप्रमाणे यशाची रहस्ये घरबसल्या शिकायला मिळतात आणि खोलवर परिणाम करतात. या सुप्रसिद्ध समृद्धी क्लासिकमधून काय अपेक्षा करावी आणि आपण काय शिकाल? तर आपण बघूया 10 महत्त्वाचे टेकअवे आणि धडे जे मला समजले. 1. उद्दिष्टांच्या निश्चिततेसह तीव्र इच्छा बाळगा. जेव्हा आपण मानवी मनाच्या सामर्थ्यावर विसंबून असतो तेव्हा आपल्याला परिणाम दिसतात. तुम्हाला तुमची उद्दिष्टे माहीत असणे आवश्यक आहे आणि तुमच्या मार्गातील कोणत्याही अडथळ्यांमुळे अचल असलेली तीव्र इच्छा हवी आहे. 2. विश्वास ही मनाची एक अवस्था आहे जी एखाद्याच्या विश्वासाचे समर्थन करण्यासाठी कोणताही बाह्य पुरावा नसतानाही एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवते. तुम्ही कदाचित अनेक वेळा अयशस्वी झाला असाल, पण जर तुम्ही भूतकाळातील अनुभवांच्या आधारे स्वतःवरचा विश्वास गमावला तर तुम्ही खरोखरच अपयशी ठराल. अपयश हा रस्त्याचा शेवट नाही, तो विश्वासाचा अभाव आहे. तुमच्या भीतीला तुमच्या दृष्टीवरच्या तुमच्या विश्वासावर मात करू देऊ नका. तुम्ही इच्छेनुसार विश्वास विकसित करू शकता. 3. विशेष ज्ञान. ज्ञान मिळवा जे तुम्हाला अतिरिक्त फायदा आणि स्वतःवर आत्मविश्वास देईल. सर्व काही थोडे जाणून घेण्याऐवजी तुमची कौशल्ये आणि आवड संरेखित असलेल्या एका क्षेत्रात विशेष ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. 4. नवीन वास्तविकता तयार करण्यासाठी कल्पनाशक्तीचा वापर करा. जर तुम्ही तुमच्या कल्पना लागू करायला शिकलात आणि त्यावर काम करून त्यांना गोष्टींमध्ये रूपांतरित करायला शिकलात तर कल्पनाशक्ती तुम्हाला नक्कीच स्थान देऊ शकते. 5. प्रेरित कृती करा आणि आपण आपल्या मनात प्रथम निर्माण करू शकतो आणि नंतर जगाला देऊ शकतो अशा सर्व अद्भुत गोष्टींची कल्पना करणे कधीही थांबवू नका. जेव्हा तुम्ही कृती करण्यास सुरुवात करता तेव्हा गोष्टी वेगाने पुढे जातील. तात्पुरता पराभव सूचित करतो की तुमच्या योजनेत काहीतरी चूक आहे. हार मानण्याऐवजी तुमच्या योजनांचे पुन्हा विश्लेषण करा आणि तुमच्या यशात काय अडथळा आणत आहे ते शोधा. जर तुमच्या योजना योग्य असतील तर परिणाम तुम्हाला आश्चर्यचकित करतील. 6. विलंबावर मात करा आणि परिस्थिती आदर्श नसल्याच्या कारणामुळे तुमच्या कृतींना कधीही विलंब करू नका. जर तुम्ही आदर्श वेळेची वाट पाहत असाल तर तुम्ही वाट पाहत राहाल आणि आदर्श वेळ कधीच येणार नाही. तुमच्या निर्णयांवर ठाम राहा आणि तुमच्या योजना पाहा. 7. इच्छाशक्ती आणि परिणाम पाहण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न तुम्हाला यश मिळवून देतील. चिकाटी ठेवा आणि तुमच्या योजनांवर काम करत राहा. तुमच्याकडे इच्छा आहे आणि या मिश्रणात इच्छाशक्ती जोडून तुम्ही निश्चित ध्येयासह एक शक्तिशाली प्राणी बनता. तुम्हाला अनेक पराभवांना सामोरे जावे लागले आहे असे वाटत असले तरीही तुम्ही तुमच्या कृतींवर चिकाटीने राहिल्यास तुम्ही एखाद्या दिवशी शीर्षस्थानी पोहोचाल.
8. पुष्टीकरण आणि स्वयंसूचनांद्वारे आपल्या अवचेतन मनाला प्रशिक्षित करा. आपण काय करतो आणि आपल्या कृती बहुतेक आपल्या अवचेतन वर्तन आणि नमुन्यांवर अवलंबून असतात. जे लोक कठीण काळ पाहून मोठे झाले आहेत त्यांना असे मानले जाते की गोष्टी कधीही चांगल्या असू शकत नाही आणि म्हणूनच ते या लूपमध्ये राहतात. तुमचे अवचेतन मन प्रशिक्षित केले जाऊ शकते आणि सर्जनशील व्हिज्युअलायझेशन तंत्राद्वारे नवीन प्रतिमा प्रदान केल्या जाऊ शकतात. 9. तुमच्या सहाव्या इंद्रियांवर विश्वास ठेवा आणि तुमच्या निर्णयांना मार्गदर्शन करणाऱ्या आणि एखादी गोष्ट करण्याची योग्य वेळ कधी आली आहे हे सांगणाऱ्या आतड्याच्या भावनांचे अनुसरण करा. भीती आणि आतल्या आवाजातील फरक जाणून घ्या. भीती तुम्हाला प्रेरित कृती करण्यापासून रोखेल, परंतु चांगले प्रशिक्षित मन तुम्हाला चांगली सहावी इंद्रिय विकसित करण्यास अनुमती देईल. 10. राग, द्वेष, मत्सर, भीती, लोभ, अंधश्रद्धा इत्यादी सर्व नकारात्मक भावनांवर मात करा. जेव्हा तुम्ही तुमच्याबद्दल किंवा इतरांबद्दल सतत नकारात्मक विचार करत असता तेव्हा तुमचे ध्येय, स्वप्ने आणि जीवनाच्या उद्देशांवर लक्ष केंद्रित करणे कठीण जाते. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.